हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि सकाळचे सहा वाजले तरी केवढा उजेड आहे. आता हल्ली हल्ली रात्र छोटी होती आणि दिवस खूप मोठा होतोय, कारण सहा वाजता जर एवढा उशी एवढा उजेड आहे तर बघू शकता केवढा उजेड आहे तो. आणि आता जस्ट दीपक गेलेला आहे, आता त्याच्या बाईकचा आवाज आला, तो जस्ट गेलेला आहे ड्युटीला. तर मी पटकन उठते, आयांशा करते. आयांशच्या शाळेचाच पहिला दिवस आहे, बारा तारीख आहे आज. तर रात्री थोडंफार मी कवर घातले होते रात्री एक साडेबारा वाजेपर्यंत, तरी पण थोडीफार बाकी होती. तर मी आता करून घेते अर्ध्या तासामध्ये, अजून दोन तीन होऊन जातील. आणि त्याच्यानंतर त्याचा स्वयंपाक करायचा आहे, माझा टिफिन, घराची क्लिनिंग, कारण मी रात्रभर जे काही कवर वगैरे घातली होती ती तशीच ठेवली आहे, सगळा कचरा तसाच ठेवलेला आहे. तर ते मला सॉर्ट करायचं आहे, कुठची बुक्स आज द्यायचे आहेत, कोणते बुक्स उद्याला द्यायचे आहेत आणि काय काय द्यायचं आहे, हे सगळं त्याचे बॅग वगैरे रेडी करायचे, त्याचे एक्स्ट्रा पेअर ऑफ क्लोथ्स, त्याचं टिफिन, त्याचं ब्रेकफास्टचं, त्याचं संध्याकाळचं, सगळं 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 मला त्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवायचं आहे तो उठायच्या अगोदर. आणि पहिलं काय करायची की जेव्हा स आठ दहाला त्याचं आठ दहाला त्याची व्हॅन यायची तर त्याला मी पावणे आठ नंतर उठवायचे, पण आता तसं नाही करणार आहे मी. आता तो मोठा होत चालला आहे पटकन, त्याच्यामुळे त्याला साडेसात वाजता उठवून त्याला आंघोळ करून त्याला रेडी करून मग थोडासा पंधरा एक मिनटं तो बसेल किंवा म्हणजे पाणी पियत किंवा दूध वगैरे मी द्यायचा प्रयत्न करणार आहे आता सकाळसाठी. तर त्या सगळ्या गोष्टींसाठी मला त्याला अर्धा तास लवकर उठवायचं आहे. म्हणून आता माझं एक सहा आज मी सहा वाजता उठली, पण आता मला थोडं स्टार्ट करायचं आहे पावणे सहा वाजता, कारण पंधरा मिनटं हळूहळू, वीस मिनटं हळूहळू हे सगळं मी स्वतःलासुद्धा मला द्यायचे आहे. त्याच्यामुळे चला आता व्हिडिओ स्टार्ट करूया. पहिलं दोन तीन बुक्सचे कवर घालून घेऊ, त्यानंतर मला माझ्या भाजीची तयारी करायची, टिफिनची तयारी करायची आणि त्याच्यानंतर मग आयांशला ब्रेकफास्टला आज पटकन होईल असंच येणार आहे, पण तेच तुमच्यासोबत मी शेअर.
आयांश उठायच्या अगोदर मला हे सगळं आवरून घ्यायचं होतं, त्याची स्कूलची बॅग भरून घ्यायची होती आणि काही बुक्सना कवर घालायचे बाकी होते माझ्याकडनं, ते सुद्धा मी आवरून घेते. नाही तर काय होईल की सग म्हणजे जो टाईम टेबल दिलेला आहे ना, मग ते सगळी मुलं करतील ते ॲक्टिव्हिटी आणि माझा आयांश तर राहून जाईल. आणि तसा पहिलाही दिवस आहे त्याच्यामुळे जास्त एवढं नाही. नर्सरीच्या मुलांना थोडा वेळ देतात, पण ज्युनियरची मग मुलांचं कसं टाईम टेबल वाईज त्यांच्या जे काही सिलेबस आहे ते डे टू डेली त्यांचं होऊन जातं. त्याच्यामुळे म्हणून मग म्हटली चला की जे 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 मला टीचरने सांगितले ते पटापट करूया. तशाही एक दोन दिवसाच्या गोष्टी अगोदरच त्याने सांगितलं होतं, त्याच्यामुळे माझ्याकडे वेळ देखील होता, पण मी केलंच नाही. केलंच नाही म्हणजे म्हटलीच ठीक आहे आज होईल उद्या होईल असं होतं. पण रात्री मी थोडं जास्त वेळ बसून त्याची जी बुक्स होती ती केली आणि आज जी पाठवायची होती ना तर ती टाईम टेबल वाईज मी भरव म्हणजे ती भरली आणि थोडी आहे ती उद्या करायची आहेत. मग उद्या पुन्हा मी बसणार आहे. एक चार पाच यांना कवर्स वगैरे घालायचे आहेत. नशीब हे गेल्या वर्षी मी सगळे कवर्स वगैरे पहिलेच असं स्टोअर करून ठेवलं होतं म्हणून मला बरं वाटलं. जे काही लेबल वगैरे असतात तर ते पूर्ण घरभर आता पसारा आहे, सगळे कवर घातलेलाचा कचरा आहे, त्याची बॅगसुद्धा भरून झाली होती, त्याचे आय डीवरती पण जे काही करेक्शन करायचं होतं नर्सरीपासून ते ज्युनियरला तर ते करून झालं होतं. आता म्हटली चला पटापट कचरा काढून घेऊया, त्याचे बुक्स वगैरे एका साईडला ठेवून देऊया. तो उठायच्या अगोदर जो काही घरात पसारा आहे, बॅट बॉल खेळणी वगैरे सगळं सगळं सोफ्यावरती तसंच पडलेलं होतं. तर सोफासुद्धा क्लीन करून घेऊया. सोफा क्लीन झाला की सगळं कचरा वगैरे काढता येतो. तर मला खूप जण कमेंट करायचे की ताई तुझा सोफा तो कुठून वगैरे घेतलास? तर शिळफाट्याला बरीच अशी फर्निचरची दुकानं आहेत. जेव्हा मला घर घ्यायचं होतं तेव्हा मी फर्निचरसाठी फिरत होती. तर शिळफाटा हा नवी मुंबईमध्ये येतो आणि बऱ्याच तिथे खूप सारे शॉप असल्यामुळे ना तिथे आपल्याला जसे पाहिजे तसे किंवा कस्टमाइज करून मिळणारे असे सुद्धा सोफे तिथे मिळत असतात. तर नक्की चेकआउट करू म्हणजे चेक करू शकता. मी एक व्हिडिओ देखील त्याच्यावरती बनवला होता. तर म्हटली तोपर्यंत मला भेंडीसुद्धा धुवून घ्यायची होती आणि ती तोपर्यंत सुकेल जोपर्यंत मी इतरही कामं करेल ना, म्हणून पटकन मी भेंडी धुवून घेतली होती. रात्री आता सवय लावायची की सकाळचा जो काही स्वयंपाक करायचा होता ना तर मग तो रात्रीच त्याची तयारी करून ठेवायची, म्हणजे भाजी वगैरे चिरून ठेवणं किंवा अजून दुसऱ्या गोष्टी. तसंही आता ठरवलंच आहे की जे काही आयांश आयांशचा जो काही नाश्ता वगैरे असेल तर त्याची पूर्ण तयारी रात्रीच करून ठेवणार. त्यासोबतच माझा टिफिन जो असेल, चपाती भाजीचा टिफिन असेल तर ते सगळं कर. आता कसं मी एकटी करते म्हणजे आयुषला तयार करण्यापासून घरचा टिफिन, त्याचा नाश्ता, घरातला केर कचरा, देवपूजा, सगळं सगळं मला करून जायचं, म्हणून माझी घाई गडबड असते. पण जेव्हा दीपक घरी असेल म्हणजे त्याची शिफ्ट बदललेली असेल तर तो कदाचित थोडी मला हेल्प करायला असेलच, जसं कचरा काढणं, आयुषला उठवणं, त्याला तयार करणं वगैरे बाकीच्या गोष्टी मी करू शकते. तर तेवढा वेळ असेल माझ्याकडे. म्हणून पण आज जास्तीचीच गडबड होती, तरी पण मी सगळं रात्रीचं करायचं ठेवून दिलं होतं की आता उठून आणि करेल. बोलतात ना, आपण म्हणतो ना उद्याला मी करेन वगैरे, मग ते असं होऊन जातं. टाळलं टाळा टाळाटाळ केल्या एखाद्या गोष्टींची की मग घाई गडबड होऊन जाते असं. सो मला एक ना कमेंट आली होती की ताई तू वटपौर्णिमा का नाही साजरी केली, चांगलं असतं वगैरे, आपल्या नवऱ्यासाठी व्रत ठेवावं वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी. तर खरं सांगू मला त्याबद्दल बोलायचंच आहे. मी सतत आठ वर्ष झाली मी वटपौर्णिमा साजरी केली नाही. एक पहिल्या लग्नाच्या पहिल्याच वर्षी केली, जसं मी मागच्याही व्हिडिओमध्ये म्हणाली. त्यामुळे काय आलं ना की माझ्या ल लग्नानंतर ना वटपौर्णिमेनंतर माझे एकही सण साजरे झाले नाहीत. त्याच्यामुळे मी सतत बिझी होती, सतत बिझी होती मी फक्त, आणि मला बिझी राहण्यातच इम्पॉर्टंट होतं. खूप साऱ्या गोष्टी होत्या, बोलतात ना जबाबदाऱ्या होत्या किंवा बऱ्याच साऱ्या गोष्टी होत्या पूर्ण खांद्यावरती. मग ते पेल म्हणजे ते करायचं होतं. आणि त्यात तुम्ही म्हणाल मग वटपौर्णिमेसाठी पूजा करण्यासाठी काय एवढं वेळ वगैरे काढायचा. काही गोष्टी असतात पर्सनल, त्याच्यामुळे मग तेव्हापासून मग मी कोणतेही असं सण, वैयक्तिक सण साजरे वगैरे मी केलेच नाही. आणि मुळात मला ना एक गोष्ट बोलायचं आहे की सात जन्मासाठी आपण हे व्रत करतो नवऱ्यासाठी वगैरे, तर मग मला हे गोष्ट पटत नाही की मला ह्या जन्माचं अजूनपर्यंत मला कळलं नाही की माझं उद्या काय होईल, एक तासाने दोन तासांनी माझ्या म्हणजे माझ्या नशिबात काय लिहिलं असेल किंवा काय नाही हे मला देखील नाही माहिती. तर साता जन्माचं कुणी बघितलं हे फक्त परमेश्वराला माहिती की आपल्या नशिबी काय आहे काय नाही, कधी आपण म्हणजे आयुष्यात घडणार आहे, हे सगळं फक्त ते परमेश्वराला माहिती आहे. तर मग मी तो दिखावा किंवा ते ग मला नाही आवडत की जाऊन ते करावं. मी मनापासून माझ्या नवऱ्यासाठी, माझ्या मुलासाठी, माझ्या फॅमिलीसाठी, मी अख्ख्या ह्या सृष्टी जीवनसृष्टीसाठी पूर्ण मी देवाकडे प्रार्थना करेन की सगळ्यांना हेल्दी ठेवू, दीर्घायुष्य दे, सगळं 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 व्यवस्थित ठेव, मी हे प्रार्थना करेन. कारण आपलं जे रुटीन लाईफ असतं ना, ह्याच्यासाठी पॉझिटिव्ह एनर्जी आणण्यासाठी ना प्रेयर खूप महत्त्वाची असते की नक्की व्रत हे वगैरे सगळं करून ते मला योग्य वाटत नाही. आणि आपली जी संस्कृती आहे ती जपलीच पाहिजे, जे काही आहे आपली, तर ते केलं पाहिजे. पण मी तेच अजूनही म्हणेल की मला सातत्य मला ते सातत्याने ते करायला गोष्टी मिळाल्या नाहीत, मी केल्या नाहीत, त्याच्यामुळे ती आता सवय मोडली आणि त्यासाठी मी स्पेशली वेळ काढून ती पूजा वगैरे करेन असं मला जमत नाही. ती वडाची फांदी आणा आणि करा, आणि मुळात वडाची फांदी तोडून आणून ती पूजा करणं हे मला योग्य वाटत नाही. त्यामुळे नंतर ती वडाची फांदी आपल्याला घरात ठेवू शकत नाही आपण, किंवा बागेत किंवा इतर ठिकाणी आपल्याला ती लावायची असते. तर तेवढं मी सोपस्कार करत नाही. मी मनापासून एवढंच म्हणेन की माझ्या नवरा नवऱ्यासाठी चांगलं आयुष्य, चांगलं दीर्घायुष्य दे, देवाकडे हीच प्रार्थना करेल. ह्याच्याशिवाय अजून कुठलं मोठं व्रत असेल किंवा काय असेल तुम्ही मला सांगा. त्याच्यामुळे कधी काय होतं की मी हे सुद्धा बघितलं आहे की वडाची पूजा करायला जातात, म्हणजे मी माझ्या पर्सनल लाईफमध्ये सुद्धा बघितलेलं आहे, आणि मग नवरा बायकोंची भांडणं होतात. मग काय अर्थ आहे का त्या व्रताला किंवा त्या गोष्टीला? अजिबात नाही ना. त्याच्यामुळे छानपैकी हसत खेळत बोलत छानपैकी एकमेकांचा रिस्पेक्ट करत आनंदात राहणं, ह्याने तुमचं छान म्हणजे बोलतात ना हेल्दी लाईफ जगाल तुम्ही. असं तुमचं जर कन्व्हर्सेशन असेल, तुम्ही दोघं छान असे मिळून मिसळून राहत असाल तर, असं माझं म्हणणं आहे. काही लोकांना पटणार नाही, पण मला असं वाटते कदाचित मला ते सोप्या भाषेमध्ये तुमच्याशी बोलताना मांडता आलं नसेल, पण असं माझे विचार आहेत. तुम्हाला वाटत तुमचे आणि कदाचित माझे मत वेगळं असू शकतं. असो. सो आता आयंशला पटापट मी वगैरे तयार करून जे जे त्याची बॅग वगैरे होती त्याचा नाश्ता सगळं त्याला दाखवून दिले की हे तुला खायचं आहे दुपारला, संध्याकाळीसुद्धा हे खायचं आहे. त्याच्या बॅगेमध्ये कपडे, त्याचे सगळे बॅग्स, हे सगळे ट्युशन सॉरी हे सगळे स्कूलमध्ये टीचरला वगैरे द्यायचे, त्याच्यामुळे विदाऊट फेल तू हे सगळं देणार आहे त्याला दाखवलं. त्यानंतर त्याला मी ड्रॉप केलेलं होतं. व्हॅन वे व्हॅनवाले अंकल वगैरे काका आले होते. तर त्याच्यानंतर पटकन ते मी खोबरं किसून घेतलं होतं. आता मला ह्याही सवय लावायची आहेत की रविवारी मला शेंगदाण्याचं कूट, खोबरं, वाटण हे सगळ्या गोष्टी तयारी करून ठेवायची, म्हणजे आठवड्याभर माझं म्हणजे टेन्शन नाही. आणि भाज्या वगैरे सगळ्या अगोदरच चिरून ठेवायचे आहेत. तर इथे भाजी थोडीशी परतून घेते, थोडी परतून घेतली ना की मग शिजायला वेळ लागत नाही. फोडणीसाठी मी लसूण, कांदा, टोमॅटो आणि जे काही घरातले माझे मसाले आहेत, म्हणजे बेसिक मसाले जे की हळद, मिरची पावडर, मीठ आणि थोडासा गरम मसाला ॲड करून ना त्याला थोडंसं मी गरम केलं ना की पटकन ते होतं. आणि ऑलरेडी मी ते भेंडीची भाजी थोडीशी मी फ्राय केली होती, तर त्याला जास्त वेळ लागणार नाही शिजायला. आणि त्यानंतर जे मी खोबरं के किसून ठेवलं होतं तर ते सुद्धा ॲड करेन. खोबऱ्याशिवाय भेंडीची भाजी माझ्या घशात ना जाणारच नाही, म्हणजे ते जो काही घास मी खाईन ना तो माझ्या तोंडातच फिरत राहील. म्हणून मी कुठलीही पालेभाजी, फळभाजी कुठली काही असेल ना त्याच्यामध्ये खोबरं माझं मस्ट आहे, नाही तर त्याच्याशिवाय ना मला जाणारच नाही, ती भाजी जाणारच नाही किंवा ती भाजी केल्यासारखी वाटणार नाही की ही भाजी आहे. त्यामुळे तो तिथे थोडीशी ती गरम गरम म्हणजे एकदम सॉफ्ट होते तोपर्यंत माझ्यासाठी मी ते एक भाकरी करून घेते. आणि भेंडी म्हटली चला एकाच वेळेला करूया, म्हणजे रात्रीसुद्धा होऊन जाईल. आणि आता कारण पाव किलो आणली ती एवढी एकटी मी खाणार नाही आहे, तर मला तर सवय तशा लावायची आहेत की सकाळची एकच भाजी करेन, म्हणजे संध्याकाळी येऊन फक्त मला डाळ भात किंवा एखाद दुसरी भाकरी करायला हे होईल. बघू शकता मी आता खोबरं टाकले आणि आता खोबरं टाकून झाल्यावरती ती कशी दिसते, अगोदर तुम्ही बघितली की खोबरं नव्हतं तेव्हा कशी दिसत होती आणि आता मी खोबरं त्याच्यामध्ये ॲड केलं तर तेव्हा त्याचा लुक वेगळा पूर्ण चेंज होऊन जातो आणि बघता क्षणी असं वाटतं की खाऊशी भेंडी, म्हणजे भेंडीच नाही कुठलाही पदार्थ कोकणामध्ये स्पेशली जेव्हा खोबरं टाकतो ना तेव्हा तो टेम्पटी वाटतो आणि खायची इच्छा निर्माण होते. सो अशी मी भेंडीची भाजी करते. तुम्हाला कधी अशी रेसिपी शेअर केली की नाही मला आठवत नाही, पण आज ती दाखवली. अशी पटापट सिम्पल मी करत असते. पटापट कांदा टोमॅटो जसं मला जमेल ना तसं मी करायचा प्रयत्न करत असते. कांदा भाजेल, टोमॅटो भाजेल याचा वेळ बघत नाही. असो, तर इथे पटकन मी भाकरी करून घेते आणि मला संध्याकाळी मग कसं आरामात आयांशला त्याच्या स्कूलमध्ये काय ॲक्टिव्हिटी होत आहे ह्याच्याकडे सुद्धा लक्ष देता येईल ना, म्हणून मग मी हे भाजीचा आता प्रकार असं करते की बाबा एकत्र करून ठेवूया, म्हणजे संध्याकाळी जास्त मला तामझाम वगैरे करू करायला नको म्हणून. तर एक भाकरी माझ्यासाठी इनफ आहे आणि तीही थोडीशी जाडी टाकली आणि मोठी टाकली, मस्त छान अशी टम्म फुगली म्हणजे भाकरी. हे सगळं स्वतःहून मी शिकली, मला कोणी शिकवलं नाही, ना माझ्या आईने ना माझ्या सासू आईने कोणी शिकवलं नाही. मनात इच्छा असेल ना तर सगळ्या गोष्टी होऊन जातात. मी बऱ्याचदा शेअर देखील केलेलं आहे की मला मी भाकरी कशी करते किंवा भाकरी मी कशी करायला शिकली. सो असा आज तुमच्यासोबत रुटीन शेअर केलेला आहे. I hope so हे तुम्हाला आवडेल नक्की.
आहे आणि आता चहा पिऊन घेते आणि नाश्ता करून घेईल. ब्रेड आणि चीजच खाईन. आयंशला पण सोडलं आहे. सगळ्यात म्हणजे जसं म्हणाले ना की मी आयंश आपल्या स्कू आपल्याला स्कूलला जायचं आहे तेव्हा ओके मम्मा पटकन उठला, विदिन सेकंडमध्ये तो उठला आणि बोलला की मम्मा मला कपडे घालायचे. म्हटलं हो, आंघोळ कर आणि त्याच्यानंतर निघूया. सो आता नऊ वाजलेत, नऊ बावीसची मला ट्रेन पकडायची आहे. दहा मिनटामध्ये मी रेडी होते. कधी पाऊस कंटिन्यू पडणार आहे देव जाणो. आज बारा तारीख आली आणि तरी पण घामाघूम व्हायला होतंय. बस माझं सगळं आवरलेलं आहे. केरी कचरा, भांडी घासायची राहिलेली, मग ती संध्याकाळी करेन. माझ्या एकटीच्या स्वयंपाकाची भांडी आहेत आणि दीपकची सुद्धा आता डे शिफ्ट आहेत, म्हणजे मग रात्रीचं सुद्धा लेट वगैरे होणार नाही झोपायला. पण आज मला संध्याकाळी अजून अय्यांशी जी क बुक्सचे कवर आहेत त्यांना घालायचे, कारण उद्या जे सबमिट करायचे ते मग रात्री येऊन मी घालेन. सो म्हटली चला तुमच्यासोबत थोडं का होणार पहिला दिवस आयंशचा तुमच्यासोबत रुटीन ब्लॉग थ्रू शेअर करूया, कारण गेल्या वर्षी तर खूपच आयंशने रडून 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 हैराण केलं होतं. स्कूलला गेलो होतो, तिकडे त्याचा फर्स्ट डे कसा होता आम्ही तो एक्सपिरियन्स करण्यासाठी गेलो होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी मी शेअर केल्या होत्या तुमच्यासोबत. तर मग म्हटली चला आजचा सुद्धा. आणि आत्ता बघा एक वर्षानंतर त्याला ते सवय झाली ना, त्याच्यामुळे मग तो एक्सायटेड असतोच की स्कूलला जाण्यासाठी. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अजूनही कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. तुम्हाला जे हवं ते करा. बाय.